कापूस जास्त पावसाळ्यामुळे लाल पडून गेली, कैऱ्यासुद्धा काळ्या पडून गेलेल्या आहेत आणि कवड्या कापूस निघून राहिला आणि सर्व कपाशी लाल पडून गेलेली आहे.
वेचणी चालू आहे तर?
वेचणी चालू आहे, कवड्या वेचून राहिल्या.
अच्छा, याच्यातून उत्पन्न निघेल का तुम्हाला?
उत्पन्न काय 1 क्विंटल 2 क्विंटल एकरी निघेल.
निघेल.
हां, खर्च किती आलेला आहे, मटेरियल, बिजोई, फवारा, निंदणी, टोपणी, वेचणी, त्याच्यामुळे कुठे परवडणार आहे शेती?
आणि नाही. जर अतिपाऊस झाला नसता तर उत्पन्न आलं असतं.
उत्पन्न आलं असतं. हां, जास्त पावसाळ्यामुळे खराब झाले कापूस.
म्हणजे ज्यावेळेस पावसाची आवश्यकता होती त्यावेळेस नाही.
त्यावेळेला पाऊस पडला नाही. ज्या वेळेला पाऊस लागणार होता त्यावेळेला पाऊस पडून राहिला.
हां हां.
जास्त पावसामुळे सर्व हानी झाली कापसाची.
अच्छा, असं जे कापसाची जी कैरी आहे ती सडते.
सडते, काळी पडून गेलेले आहे, कवड्या माल झालेला आहे.
आणि
वेचायला महाग पडून राहिले, मजुरीला महाग आहे ती.
पूर्ण लाल्या लाल पडून गेलेली आहे संपूर्ण.
लाल पडून गेलेले आहे. हां, पालासुद्धा राहिलेला नाही कापसावर.
आणि भाव काय द्या मागताय?
भाव 6,000 रुपये ओला.
ओला.
आणि वाढेल का भाव का काय ज्या
आता सरकारच्या मतावर आहे ते, आता भाव वाढेल का ना वाढेल आपल्याला काय माहिती ते.
आपल्या तालुक्यात कापसाचं उत्पादन कमी आहे यावर्षी, लागवडही कमी आहे.
लागवड बी कमी आहे, उत्पन्नसुद्धा कमी आहे जास्त पावसाळ्यामुळे.
तर भाव वाढायला पाहिजे अशी
भाव वाढायला पाहिजे अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
अच्छा. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे कापूस माल येतो त्यावेळेस शेतकऱ्यांना मालाला भाव मिळत नाही.
भाव मिळत नाही आणि आयात करून घेतात त्या कापूस, त्याच्यामुळे कापसाला भाव मिळत नाही.
नाही. आता कापूस उत्पादक म्हणून काय आपली अपेक्षा?
आम्हाला फक्त शेतकऱ्याला कर्जे गिर्जे काहीच नको पाहिजे. त्या शेतकऱ्यांकडून कोणतीच अपेक्षा नाही, फक्त आम्हाला मालला भाव पाहिजे, सर्व मालला भाव पाहिजे,
म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या शेतीचे माल आहे त्याला हमी भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे.
ओके.